मित्रांनो, दावोसमधील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये इतिहास घडला असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांच्या नेतृत्वाखाली दुसऱ्या दिवसापर्यंत महाराष्ट्राने पंधरा पॉईंट सत्तर लाख कोटी गुंतवणुकीच्या एकूण चोपन्न एम ओ यू म्हणजे सामंजस्य करारावर स्वाक्षरी केल्या आहेत. यातून पंधरा पॉईंट पंच्याण्णव लाख रोजगार निर्मिती होईल, म्हणजे यातून सोळा लाख का रोजगार मिळतील. यामध्ये रिलायन्स आणि राज्य सरकारमध्ये सामंजस्य करारावर सह्या झाल्या. यामध्ये तीन लाख पाच हजार कोटीची गुंतवणूक रिलायन्स गव्हर्नमेंट रिलायन्स महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करणार असल्याचे म्हटले जात आहे. त्यातून तीन लाख रोजगार निर्मिती होणार आहे. दावोसमध्ये बावीस जानेवारी रोजी झालेल्या सामंजस्य करारापैकी हा सगळ्यात मोठा करार असल्याचे मानले जात आहे. यामध्ये पेट्रोकेमिकल, पॉलिस्टर, नवीन ऊर्जा प्रकरणे, बायो एनर्जी, हरित हायड्रोजन, ग्रीन केमिकल्स, औद्योगिक व शैक्षणिक, रिटेलर, डेटा कम्युनिकेशन इत्यादी क्षेत्रामध्ये तीन लाख पाच हजार कोटी इतकी गुंतवणूक करणार आहे. एका करारातून तीन लाख रोजगार निर्मितीचा अंदाज आहे. रिलायन्स समूहासोबत तीन लाख पाच हजार कोटीचा सामंजस्य करार करण्यात आला असून यामध्ये बहुतांश गुंतवणूक ही सेवा करारावर होणार आहे. त्यामधून सुमारे तीन लाख रोजगार निर्मित निर्मिती होणार आहे, असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवभारताच्या निर्मितीत योगदान देणारा हा करार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे वन ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे पहिले राज्य बनावे हे स्वप्न आहे. त्या दृष्टीने आम्ही ही गुंतवणूक करणार आहोत, असे रिलायन्स समूहाचे अनंत अंबानी यांनी सांगितले. दुसरी मोठी गुंतवणूक ही ॲमेझॉन करणार असून ती एकाहत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांइतकी आहे. एम ए आर क्षेत्रात डेटा सेंटरच्या माध्यमातून ही गुंतवणूक केली जाणार आहे. या गुंतवणुकीतून त्र्याऐंशी हजार शंभर इतके रोजगार निर्मिती होणार आहे. गेल्या दोन दिवसात जे सामंजस्य करार झाले यातून राज्याच्या सर्व भागात गुंतवणूक होणार असल्याचे म्हटले जात आहे. समतोल विकासाचा उद्योग यातून साध्य होणार आहे. यापैकी उद्योग करार विभागात अकरा पॉईंट एकाहत्तर कोटीचे करार केलेले असून एम एम आर डीने तीन पॉईंट चव्वेचाळीस लाख कोटी तर सिडकोने पंचावन्न कोटीचे करार केले आहेत. मित्रांनो, याच दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ब्रिटनचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांची भेट घेतली. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दरम्यान ही भेट घडली. या दोघांमध्ये ऊर्जा आणि वाहतूक संदर्भात चर्चा झाल्याचे म्हटले जात आहे. टोनी ब्लेअर यांनी लवकर भारतात येणार असल्याचा म्हटले जात आहे. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुंदाई मोटरचे काय उपाध्यक्ष बक किम यांची भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डी पी वर्ल्ड अध्यक्ष सुलतान अहमद बिन सुलतान यांची भारताचे प्रमुख संचालक सी ओ आणि रिजवान सोमर यांचीही भेट घेतल्याचे म्हटले जात आहे. महाराष्ट्र इंडस्ट्रियल पार्क, लॉजिस्टिक इत्यादी क्षेत्रात ही गुंतवणूक होणार असल्याचे म्हटले जात आहे. मित्रांनो, हाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला जो सबस्क्राईब करा हे विसरू नका. धन्यवाद.